Finally superman अंधारातून उजेडात आलाय. James Gunnच्या superman लेगसीचा ट्रेलर पाहून तर हेच वाटतंय. माझ्यासारख्या खूप लोकांसाठी superman हा त्यांचा पहिला सुपर हिरो आहे. मला आठवतं, लहान असताना माझ्या बाबांनी मला सुपरमॅनच्या क्लासिक कार्टून्सची एक DVD आणली होती. सुपर हिरोचं पहिलं इंट्रोडक्शन होतं ते माझ्यासाठी. त्याच्या पॉवर्स, त्याची ॲक्शन आणि त्याचं लोकांना वाचवणं पाहून माझ्यात सुद्धा एक सुपर हिरो जागा झालता. हे सगळं मला हेनरी कॅव्हिलच्या सुपरमॅनमध्ये पण जाणवलं बरं का. आणि आता तोच सेम व्हाईब आणि नॉस्टेल्जिया James Gunnचा superman देतोय. DC मार्वलकडून फायनली शिकलेत की सुपर हिरोजला ह्युमन स्ट्रगल्स दाखवलेच पाहिजे, कारण हा superman फक्त विलनशी फाईट करत नाहीये, तर तो अख्ख्या जगाला फेस करतोय जे त्याच्यावर अजून काडीचाही विश्वास करत नाहीये. तो हरलाय, तो खचलाय, पण तरीही तो उठून उभा राहतोय आणि त्याच लोकांना वाचवणारा आणि त्यांना इन्स्पायर करणारा एक हिरो बनतोय. या मूवीमध्ये जबरदस्त फाईट्स आणि खतरनाक विलन्स तर आहेतच, पण त्याही आधी ही स्टोरी आहे क्लार्कची, जो त्याच्या दमदार कुत्र्यासोबत आणि त्याच्या सुंदर बायकोसोबत त्याचे दोन्ही जॉब सांभाळून त्याच्या जगाला डेस्परेटली पाहिजे असलेली एक शक्ती आणि एक होप बनतोय. मला तर हा ट्रेलर जाम आवडलाय आणि पिक्चर पण भारीच असणार, कारण हा तोच James Gunn आहे ज्याने आपल्याला गार्डियन्स ऑफ the गॅलेक्सीसारखा मास्टरपीस दिला होता, जो कॉमिक ॲक्युरेट पिक्चर बनवण्यात पटाईत आहे. सो मग आपल्याला आपला परफेक्ट superman मिळालाय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अस्सल मराठीत anime आणि पॉप कल्चरचे व्हिडिओज बघण्यासाठी बाबा मेकपोलला लगेच फॉलो करा.